S M B Preparation आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं हार्दिक आणि हार्दिक स्वागत आहे. तर आपल्या सर्वांना माहिती आहे मित्रांनो, पोलीस पाटील भरतीचा जो काही पेपर आहे त्याची डेटसुद्धा आलेली पहा. तोपर्यंत आपला सगळा अभ्यास कव्हर होणं खूप गरजेचं आहे पहा. मित्रांनो, आपण पोलीस पाटील भरतीसाठी एक सेपरेट व्हॉट्सअप ग्रुप तयार केलेला आहे. त्या ग्रुपची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेली पहा. त्यावर क्लिक करून तुम्ही नक्की तो ग्रुप जॉईन करा, जेणेकरून तुम्हाला या ठिकाणी मित्रांनो या व्हिडिओची पी डी एफ तसेच हॉल तिकीट संदर्भामध्ये लिंक सगळं काही तुम्हाला त्या ठिकाणी मिळून जाईल पहा. आणि मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, बेल आयकॉन ऑन करायची आणि व्हिडिओला नक्की चेक या ठिकाणी लाईक करायची पहा. पहिला प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्नाचं उत्तर देण्याचा सर्वांनी प्रयत्न करायचा आहे पहा की माणसाच्या चेहऱ्यामध्ये किती हाडे असतात. चला द्या उत्तर, आपल्याला तीन सेकंद मिळतील. माणसाच्या चेहऱ्यामध्ये हाडं किती असतात? तर बरोबर आहे सर्वांचं ऑप्शन क्रमांक दोन चौदा मित्रांनो आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर होईल. तापी आणि गोमाई, काय प्रश्न आहे बघा, तापी आणि गोमाई या नदीचा संगम खालीलपैकी कोणत्या ठिकाणी होतो? तो ऑप्शन क्रमांक दोन प्रकाशी आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर आहे पहा. लक्षात ठेवा प्रकाशी. प्रश्न क्रमांक तीन आहे मित्रांनो, खालीलपैकी कोणत्या वर्षी पंचवार्षिक योजना राबवली नव्हती विचारले आपल्याला. काय नव्हती, तर कोणत्या वर्षी राबवली नव्हती? तर बघा एकोणीसशे छत्तीस ते एकोणीसशे एकोणसत्तर हे आपलं या ठिकाणी योग्य उत्तर आहे पहा. कोणत्या घटना दुरुस्तीला मिनी कॉन्स्टिट्यूशन म्हणून ओळखलं जातं? सांगा पटकन. तर बेचाळीसवी मित्रांनो लक्षात ठेवा, बेचाळीसवी जी काही घटना दुरुस्ती याला मिनी कॉन्स्टिट्यूशन म्हणून या ठिकाणी ओळखलं जातं. भारत आणि चीन सेनेदरम्यान चकमक झाल्याने चर्चेत असलेलं जे काही गलवान प्रदेश आहे मित्रांनो, हा प्रदेश कोणत्या राज्यामध्ये आहे? ते यापैकी नाही मित्रांनो, याचं योग्य उत्तर होईल. उपराष्ट्रपती पद संबंधित खालीलपैकी कोणतं कलम आहे? उपराष्ट्रपती तर कलम त्रेसष्ट मित्रांनो लक्षात ठेवा, उपराष्ट्रपती पदासंदर्भामध्ये कलम त्रेसष्ट हे आपल्या या ठिकाणी पद आहे पहा, म्हणजे कलम आहे पहा. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, शहर आणि विमानतळ याबाबत चुकीची असलेली जोडी आपल्याला ओळखायची पहा. चुकीची जोडी या ठिकाणी ओळखायची आहे. तर मित्रांनो छत्रपती शिवाजी महाराज या ठिकाणी कुठे आहे पहा, मुंबईमध्ये पहा. अर्जुन मुंडा विमानतळ हे मित्रांनो या ठिकाणी चुकीचं आहे. स्वामी विवेकानंद आंतरराष्ट्रीय विमानतळ रायपूर हे बरोबर आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, खालीलपैकी शैवाल गट कोणाला ओळखले जाते? शैवाल गट म्हणून कोणाला ओळखले जाते? तर थॅलोफायटा लक्षात ठेवायचं आहे मित्रांनो, आपलं या ठिकाणी लईच राहील आपलं थॅलोफायटा याचं योग्य उत्तर आहे पहा, लक्षात ठेवा थॅलोफायटा. समजलं? पुढचा प्रश्न आपल्या स्क्रीनवर बघा, सर्वोत्तम भूमिपुत्र गीतम हे पुस्तक कोणी लिहिलं आहे? कोणी लिहिलं आहे बघा, डॉक्टर कोणी लिहिलं मित्रांनो, डॉक्टर आ ह साळुंखे यांनी हे लिहिले पहा. पुढचा प्रश्न मित्रांनो, सावित्रीबाई फुले या भारतामधील पहिल्या शिक्षिका आणि पहिल्या स्त्री मुख्याध्यापिका म्हणून ओळखले जातात, हे विधान कसं आहे? तर बरोबर आहे मित्रांनो हे विधान. पुढचा प्रश्न मित्रांनो, प्रश्न क्रमांक अकरा, आरशाचा ध्रुव आणि नाभी, आरशाचा ध्रुव आणि नाभी यांच्यामधील अंतराला नाभी अंतर असे म्हणतात. नाभी अंतर हे वक्रता त्रिज्येचा कसं असतं?
तर या ठिकाणी टिंबटिंब असतं विचारलंय, तर मित्रांनो याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन्स क्रमांक एक, निम्मे असते. पहा लक्षात ठेवायचं निम्मे. या ठिकाणी अतिशय महत्त्वाची म्हणजे सुवर्ण संधी भेटलेली पहा. जालना पोलीस पाटील भरतीसाठी आपल्याला पी डी एफ मिळणार आहेत. या पी डी एफमध्ये तुम्हाला सगळे विषय मिळणार, चालू घडामोडी मिळणार, इतिहास मिळणार, भूगोल मिळणार, मराठी व्याकरण मिळणार, सर्व विषय आपल्याला या ठिकाणी दहा हजार प्रश्न संचामध्ये मिळणार आहेत. एकदम निश्चिंत होऊन बघा तुम्ही हे प्रश्न घ्यायचे आहेत. पहा सर्व पी डी एफ आपल्याला बघा दोनशे एकोणपन्नास रुपयाला मिळणार आहेत. पहा मित्रांनो खूप भारी संधी आपल्याला मिळालेली. पहा योग्य दिशेने अभ्यास केला तर नक्कीच आपल्या या ठिकाणी सिलेक्शन होणार आहे. त्यामुळे लवकरात लवकर अभ्यास करायचा आहे. बघा कॉम्पिटिशन भरपूर असणार आहे, असं नका समजू की आता पोलीस पाटील आहे तर बघा कॉम्पिटिशनसुद्धा या ठिकाणी असणार आहे. पहा त्यामुळे या कॉम्पिटिशनमध्ये टिकण्यासाठी बघा आपल्याला अभ्यास करणं खूप गरजेचं आहे, योग्य रस्त्याने जाणं खूप गरजेचं आहे. बघा योग्य रस्ता मी तुमच्यासाठी आणलेला आहे, फक्त तुमचा या ठिकाणी टाईम हवा आहे. पहा दोनशे एकोणपन्नास रुपये तुम्हाला ब्याऐंशी पंच्याहत्तर पंचावन्न ब्याऐंशी त्र्याऐंशी या नंबरला फोनपे गुगल पे करायचे आहेत आणि मित्रांनो तुम्हाला लगेच या ठिकाणी सगळ्या पी डी एफ मी पाठवून देणार आहे. पहा दोनशे एकोणपन्नास रुपयामध्ये यामध्ये तुम्हाला लेटेस्ट चालू घडामोडी मिळणार आहे, तसेच जालना जिल्ह्याविषयी जे काही महत्त्वाचे प्रश्न असतील ते सगळे मिळणार आहेत. पहा लवकरात लवकर आपल्याला पी डी एफ घ्यायची आणि लगेच अभ्यास करायचा आहे. पहा तुम्ही जर आत्ता या ठिकाणी पी डी एफ घेतल्या तर तुमचे बघा आपण जर टार्गेटनुसार काम केलं म्हणजे रोज दोन हजार प्रश्न वाचले, रोज चार हजार वाचले आणि त्याला रिवाईज करीत राहिलं तर बघा हे प्रश्न आपले तोंडीपाठ होणार आणि नक्कीच आपल्या या ठिकाणी स्कोअर वाढणार आहे. पहा त्यामुळे मित्रांनो लवकरात लवकर आपल्याला या ठिकाणी पी डी एफ घ्यायचे आहेत. पहा वेळ करायचा नाही. पहा नंतरून तुम्ही घेताल तुमचं खरं आहे पेपर जवळ आल्यावर, परंतु काय होणार टाईम मिळणार नाही. टाईम सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. बघा एकदा वेळ निघून गेलो आपल्याला काहीच हातामध्ये राहणार नाही. त्यामुळे लवकरात लवकर बघा दोनशे एकोणपन्नास रुपये आपल्याला जो काही नंबर दिसतोय ब्याऐंशी पंच्याहत्तर पंचावन्न ब्याऐंशी त्र्याऐंशी याला सेंड करा. मी तुम्हाला एका मिनिटामध्ये सगळ्या पी डी एफ पाठवून देईल किंवा हा जो काही क्यू आर आहे हा सुद्धा स्कॅन करा. पहा पी डी एफ तुम्हाला या ठिकाणी व्हॉट्सअपला मिळून जातील. पहा लवकरात लवकर घ्या, अतिशय महत्त्वाची म्हणजे चांगली संधी आपल्याला गावातल्या गावात मिळालेली. पहा संधीचं सोनं करून घ्या. बाहेर नोकरी करायचं म्हणल्यावर भरपूर खर्च आहे, गावातल्या गावामध्ये आपल्याला ही नोकरी असणार आहे. चला जास्त काही सांगत नाही, पुढचा प्रश्न पाहूयात आपण. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, नेक्स्ट क्वेश्चन काय मित्रांनो की निताला वीज प्रक काय प्रश्न आहे बघा, नीताला वीज चमकल्याच्या चार सेकंदानंतर विजेचा आवाज ऐकू आला. बघा ज्यावेळेस वीज चमकते त्यानंतर बघा या ठिकाणी चमकल्यानंतर या ठिकाणी आवाज आला. नीतापासून किती अंतरावर असेल, तर वीज नीतापासून किती अंतरावर असेल असं विचारलंय. तर मित्रांनो याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन्स क्रमांक चार, तेराशे साठ मीटर. घटना समितीने जनगणमन या गीतासाठी राष्ट्रगीत म्हणून केव्हा मान्यता दिली?
तर मित्रांनो केव्हा मान्यता दिली असं विचारलंय, तो ऑप्शन क्रमांक एक चोवीस जानेवारी एकोणीसशे पन्नास, चोवीस जानेवारी एकोणीसशे पन्नास याचं योग्य उत्तर आहे पहा. भारतामध्ये मोबाईल सेवा कोणत्या दिवशी सुरू झाली? भारतामध्ये मोबाईल सेवा कोणत्या दिवशी सुरू झाली? तर बावीस ऑगस्ट एकोणीसशे चौऱ्याण्णव, बावीस ऑगस्ट एकोणीसशे चौऱ्याण्णव याचं योग्य उत्तर आहे पहा. इतिहासामध्ये संशोधन करण्यासाठी विका राजवाडे यांनी या दिवशी पुण्यामध्ये भारत इतिहास संशोधक मंडळाची स्थापना केली. तर केव्हा केली मित्रांनो? सात जुलै एकोणीसशे दहा मित्रांनो याचं योग्य उत्तर आहे पहा. पुढचा प्रश्न मित्रांनो, ब्रिक्सचं मुख्यालय कोणत्या देशामध्ये आहे? तर मित्रांनो ब्रिक्सचं मुख्यालय चीनमध्ये आपल्याला पाहायला मिळतं. ऑप्शन क्रमांक दोन चीनमध्ये. कोणत्या घटना दुरुस्तीनंतर पंचायत राजव्यवस्था बळकट करण्यात आलेली आहे? तर कोणत्या घटना दुरुस्तीनुसार पंचायत राजव्यवस्था बळकट करण्यात आली आहे? तर त्र्याहत्तर बी याचं योग्य उत्तर आहे पहा. चिंचेमध्ये कोणतं ॲसिड असतं? चिंचेमध्ये कोणतं ॲसिड असतं? तर टार्टारिक ॲसिड असतं मित्रांनो. ऑप्शन क्रमांक तीन टार्टारिक ॲसिड असतं. Startup India stand up India ही मोहीम कशाशी संबंधित आहे? तर मित्रांनो ही जी काही मोहीम आहे ही उद्योगाशी संबंधित आहे. ऑप्शन क्रमांक तीन उद्योग. जिल्हा नियोजन समितीच्या संदर्भामध्ये खालीलपैकी कलम आपल्याला ओळखायचं आहे. तर लक्षात ठेवा मित्रांनो, दोनशे त्रेचाळीस झेड डी हे काय पाहायचं कलम आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, एल निनो हे पॅसिफिक महासागरामधलं एक उष्ण सागर प्रवाहाचं नाव आहे. तर एल निनो या स्पॅनिश शब्दाचा मराठीमध्ये अर्थ काय आहे? तर बाळ मित्रांनो याचे योग्य उत्तर काय अर्थ आहे बाळ आहे. कोरोना संकटात सध्या उपयोगी पडणारा साथीरोग कायदा ब्रिटिशांनी टिंबटिंब साली प्लेगच्या साथीसाठी केला होता. तर मित्रांनो याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक अठराशे सत्त्याण्णव साली. कधी? अठराशे सत्त्याण्णव साली. तृतीय रत्न हे नाटक महात्मा फुले यांनी कोणत्या साली लिहिलं होतं? तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक चार अठराशे पंचावन्नमध्ये मित्रांनो हे लिहिलं होतं पहा. नेक्स्ट आहे बघा, महाराष्ट्रातील कळसुबाई शिखराची उंची किती मीटर आहे? सांगा पटकन. तर मित्रांनो किती मीटर आहे? तर सोळाशे शेहेचाळीस मीटर मित्रांनो याचं योग्य उत्तर आहे पहा. नेक्स्ट आहे बघा, नियमित मद्यपानामुळे नियमित मद्यपानामुळे दारू पिण्यामुळे टिंबटिंब या जीवनसत्वाचा शरीरास अभाव निर्माण होतो. तर मित्रांनो याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन व्हिटॅमिन बी याचं योग्य उत्तर आहे पहा. सांगितलेलं काम सोडून नसत्या चौकशा करणे हा खालीलपैकी कोणत्या म्हणीचा अर्थ आहे? तर मित्रांनो याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक ओझे उचल म्हणे पण बाजीराव कुठे याचं योग्य उत्तर होईल. वाक्प्रचाराची आपल्याला चुकीची जोडी निवडायची आहे. तर मित्रांनो या ठिकाणी जर पाहिलं कोणती चुकीची आहे तर मुग गिळणे म्हणजे उत्तर नेता गप्प बसणे हे बरोबर आहे पहा. मनात घेणे मनात घेणे म्हणजे मनात पक्का विचार मिळव मनात पक्का विचार करणे. राम म्हणणे म्हणजे सर्वत्र मान मिळवणे का मित्रांनो हे चुकीचे आहे. वाटाण्याच्या अगदेशा लावणे म्हणजे स्पष्टपणे नाकारणे बरोबर. कोणता दिवस मराठी भाषा दिवस म्हणून साजरा केला जातो?
तर सत्तावीस फेब्रुवारी मित्रांनो आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर होईल पहा, सत्तावीस फेब्रुवारी. पुढचा प्रश्न आहे बघा, दोन शब्द किंवा दोन वाक्य जोडणारा टिंबटिंब होय. तर बघा उभयनवी अव्ययाचे योग्य उत्तर होईल पहा, उभयनवी अव्यय. पुढचा प्रश्न आहे बघा, तो या सर्वनामाला हा विभक्ती प्रत्यय लावून टिंबटिंब हा शब्द तयार होतो. तर मित्रांनो कोणता? त्याला, त्याला हा प्रत्यय शब्द तयार होतो बघा, लक्षात ठेवायचं आहे. योग्य विरामचिन्ह वापरलेलं वाक्य आपल्याला ओळखायचं आहे. तर मित्रांनो या ठिकाणी पहा, अति तेथे माती या ठिकाणी हे जी काही म्हणे बघा ही या ठिकाणी योग्य विरामचिन्ह लावून आलेली आहे. समजलं? पुढील वाक्प्रचाराचा अयोग्य अयोग्य योग्य पर्याय निवडा. पिया हळद आणि होगोरी. योग्य पर्याय निवडायला लावला मित्रांनो या ठिकाणी योग्य पर्याय. तर मित्रांनो याचं योग्य उत्तर काय होईल? पी हळद आणि होगरी, म्हणजे अतिशय उतावळीपणा करण्याचं काय योग्य उत्तर आहे पहा. पुढीलपैकी देशी शब्द आपल्याला ओळखायचा आहे बघा, देशी. तर तर मित्रांनो देशी शब्द जर पाहिला तर कोणता आहे? याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन्स क्रमांक चार, ढेकून. काय बघा ढेकून. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, आता विश्वास मते देवी, आता विश्वास मते देवी, त्याच्यानंतर तोषोनी मज द्यावे पसायदानी, या वाक्यामध्ये रस कोणता आहे? तर मित्रांनो यामध्ये शांत रस आहे. कोणता? शांत रस. समजलं? बालिश बहु, काय प्रश्न आहे? बालिश बहु बायकात बडबडला, बालिश बहु बायकात बडबडला, या ठिकाणी बायका आहे, तर या ठिकाणी कोणता अलंकार आलेला आहे? तर अनुप्रास अलंकार आलेला आहे मित्रांनो. कोणता? अनुप्रास. पुढील शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखायचा आहे. मौल्यवान, मौल्यवानचा विरुद्धार्थी शब्द कोणता होईल? तर कवडीमोल, ऑप्शन क्रमांक एक कवडीमोल. नेक्स्ट आहे बघा, पोपट आकाशात उडाला या वाक्यामध्ये प्रयोग आपल्याला ओळखायचा आहे. पोपट आकाशात उडाला, तर मित्रांनो या वाक्यामध्ये कोणता प्रयोग आहे? तर कर्तरी प्रयोग आहे मित्रांनो. कोणता? कर्तरी प्रयोग. चिमणी घरटे बांधत होती वाक्याचा काळ ओळखायचा आहे. चिमणी घरटे बांधत होती यामध्ये कोणता काळ आलेला आहे? तर अपूर्ण भूतकाळ मित्रांनो याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक अपूर्ण भूतकाळ. नेक्स्ट मित्रांनो, दीपोत्सव या संधीची योग्य फोड आपल्याला करायची आहे. दीप उत्सव, चला द्या उत्तर. तर याचे योग्य उत्तर आहे पहा दीप अधिक उत्सव, ऑप्शन क्रमांक एक आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर होईल, दीप अधिक उत्सव. कमळ फुले मुलगी हसे, काय प्रश्न आहे बघा या ठिकाणी, नव्वद नंबरचा प्रश्न आहे मित्रांनो. कमळ फुले मुलगी हसे हे असेच मला वाटे कोणता अलंकार आहे? यामध्ये मित्रांनो कोणता अलंकार आहे?
उत्प्रेक्षा अलंकार आहे मित्रांनो यामध्ये कोणता? उत्प्रेक्षा अलंकार. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, किती मौज दिसे पहा तरी, काय प्रश्न आहे पहा, किती मौज दिसे पहा तरी विमान फिरते अंधांतरी हे कोणत्या वृत्तपत्राचं उदाहरण आहे? तर मित्रांनो प्रणय प्रभा या वृत्ताचं उदाहरण आहे मित्रांनो. शब्दयोगी अवयव ओळखायला लावलाय मित्रांनो, शब्दयोगी अवयव आपल्याला ओळखायचा आहे. तर गावाबाहेर हे काय बघा शब्दयोगी अवयव पहा. हार या शब्दाचं अनेक वचन ओळखायचं आहे हार. तर मित्रांनो हार या शब्दाचं काय होईल बघा, हारच होईल. खालीलपैकी शुद्ध शब्द ओळखा, खालीलपैकी शुद्ध शब्द ओळखायला लावलाय. तर बघा आशीर्वाद दुसरी या ठिकाणी शिला वेलांटी ही काय या ठिकाणी शुद्ध शब्द आहे पहा. भाषेचे नियम म्हणजे भाषेचे टिंबटिंब होय. तर भाषेचे नियम म्हणजे भाषेचे काय व्याकरण होय. समजलं? पुढचा प्रश्न मित्रांनो, मी भंडाऱ्याहून आजच आलो आहे. मी भंडाऱ्याहून, इथे भंडारा शब्द आहे, आजच आलो आहे, वाक्यामध्ये विभक्ती ओळखायची. तर मित्रांनो पंचमी बघा ऊन हुन या ठिकाणी जर पाहिलं ऊन हुन भंडाऱ्याहून म्हणजे काय झालं या ठिकाणी पंचमी झाली पहा. गंगा नदी हिमालयात, गंगा नदी हिमालय पर्वतातून वाहते, वाक्यामध्ये विशेष नामे सांगा. तर गंगा आणि हिमालय मित्रांनो काय आहेत? विशेष नामे आहेत. मितभाषी या शब्दाचा अर्थ काय आहे? तर मितभाषी या शब्दाचा अर्थ आहे बघा मोजके आणि कमी बोलणारा. समजलं? चहा पाणी भाजीपाला मीठ भाकरी ही कोणत्या समासाचे उदाहरण आहेत? तर समाहार द्वंद्व समास. आणि मित्रांनो आता या प्रश्नाचं उत्तर सांगायचं आहे खाली, कनक सुवर्ण हेम कांचन हे कशाचे समानार्थी शब्द आहेत? नक्की सांगा. आणि मित्रांनो तुम्ही अजून सुद्धा दोनशे एकोणपन्नास रुपयाची पी डी एफ जर घेतली नसेल तर लवकर घ्या. पेपर तोंडावर आलेत पहा, एवढं सगळं व्हिडिओमध्ये शिकवणं शक्य नाही. तुम्ही एकदा पी डी एफ घेतली आणि अभ्यासाला लागले, तुमचा लगेच सगळा अभ्यासक्रम या ठिकाणी जवळजवळ कव्हर होईल आणि चांगल्या प्रकारे अभ्यास होईल. पहा लगेच फोनपेमध्ये जा, दोनशे एकोणपन्नास रुपये या ठिकाणी फोनपे करा. गावातल्या गावामध्ये जवळच्या जवळ नोकरी पहा, चांगला पगारसुद्धा आहे, लवकरात लवकर घेऊन टाका सरकारी नोकरी. बघा मित्रांनो लवकर बघा या ठिकाणी आता आत्ता जागा सुटल्यात, परत कधी सुटतात आपल्याला सुद्धा माहीत नाही. पहा गोल्डन चान्स भेटलेला आहे, या संधीचं नक्की तुम्ही सोनं करा. दहा हजार प्रश्न असणार आहेत, सिलेबसनुसार मित्रांनो तुम्हाला सगळं मिळणार आहे. दिलेला जो काही फोनपे नंबर आहे त्याला तुम्हाला या ठिकाणी दोनशे एकोणपन्नास रुपये पाठवायचे आहेत आणि लगेच अभ्यासाला लागायचं आहे. पहा आजपासून जर पाहिलं तर आपल्या बोटावर मोजण्याजोगे दिवस बाकी आहेत फक्त. दोनशे एकोणपन्नास रुपये आपण बघा कुठेही खर्च करतो, हॉटेलमध्ये जेवायला गेलं तरी पण आपला खर्च होतोय. लगेचच्या लगेच घेऊन टाका मित्रांनो, कारण की या ठिकाणी जर पाहिलं तर अशी संधी परत भेटणार नाही. पहा बरोबर, चांगला अभ्यास करायचा असेल तर लवकर घ्या. ज्यांना खरोखर पी डी एफ घ्यायची असेल त्यांनी जो काय माझा नंबर आहे ब्याऐंशी पंच्याहत्तर पंचावन्न ब्याऐंशी त्र्याऐंशी या नंबरला तुम्हाला या ठिकाणी फोनपेला दोनशे एकोणपन्नास सेंड करायचे आणि त्याच नंबरला याचा स्क्रीनशॉट सेंड करा. मी तुम्हाला सगळे प्रश्न आणि या ठिकाणी चालू घडामोडी असतील, मराठी व्याकरण असेल, सगळं तुम्हाला एका मिनिटामध्ये सगळं पाठवून देईल.